सर्व विद्यार्थी मित्रांना सप्रेम नमस्कार. तर मुलांनो, कसे आहात आपण? आपल्या दीपावलीच्या सुट्ट्या सतरा तारखेपासून आपल्याला सर्वांना संबंध महाराष्ट्रामध्ये दीपावली सुट्ट्या चालू झाल्या होत्या आणि येत्या तीन तारखेला तीन नोव्हेंबरला आपल्या सर्वांच्या शाळा पुन्हा एकदा सुरू होणार आहेत द्वितीय सत्रासाठी. तर मुलांनो, आपल्याला हा पूर्ण आठवडा आहे, या आठवड्यामध्ये काय आपण अभ्यास केला पाहिजे? माझ्या सर्व शाळेतील मुलांनी आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेल्या आणि मला फॉलो करणाऱ्या सर्व ऑनलाईन माझ्या माझे व्हिडिओ बघणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांना माझी एकच सूचना आहे की आपण या येणाऱ्या आठ दिवसामध्ये कोणता अभ्यास केला पाहिजे जेणेकरून आपण कुठेही अभ्यासामध्ये मागे पडलं नाही पाहिजे. आपल्याला प्रथम सत्राच्या सर्वांच्या परीक्षा संपलेल्या संपलेल्या आहेत. तर या प्रथम सत्रामध्ये आपण जे सर्वांनी पेपर दिले आहेत त्या सर्व पेपरचा आपण अभ्यास करून आपल्याला कोणते प्रश्न आले नाहीत ते प्रश्न लिहून घेऊन त्या प्रश्नाचा आपण अभ्यास केला पाहिजे. ते प्रश्न आपण मुखोद्गत केले पाहिजे. सायन्सचे असतील किंवा मॅथचे असतील तर मॅथचे आपल्या आपले कोणते गणित चुकले आहेत त्या गणिताचा अभ्यास करून ते गणित आपण सोडून बघितले पाहिजे आणि तो पूर्ण पेपर पुन्हा एकदा आपण सोडून आपल्या सरांना आपल्या शाळेमध्ये तपासण्यासाठी आपल्या वहीमध्ये तपासून घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारच्या चुका पुन्हा पुन्हा होणार नाहीत. तसेच इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपल्याला माहीतच आहे, येणाऱ्या वीस फेब्रुवारीपासून आपल्या परीक्षा सुरू आहेत. त्यामुळं आता सुट्ट्या आहेत म्हणून आपण कोणीही आराम न करता येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपण सर्वांनी आपला जो अभ्यास आपल्या आपण कोणत्या विषयामध्ये मागे पडलो त्याचा परिपूर्ण अंदाज घेऊन त्याचा अभ्यास आपण पूर्ण करून आपण त्या सर्वांच्या इतर आपल्या मित्रांच्या मैत्रिणींच्या आपल्या अभ्यासाच्या बरोबर आपण आलं पाहिजे. मुलांनो, वेळ हा कोणासाठी थांबत नसतो आणि आलेल्या आपल्या जीवनातील प्रत्येक क्षणाचा प्रत्येक दिवसाचा आपण सदुपयोग करून घेतला पाहिजे. आपल्या सर्वांनी मागील सतरा तारखेपासून म्हणजे आजपर्यंत सर्वांनी खूप आराम केला असेल. कोणी मामाच्या गावी गेला असेल, मावशीच्या गावी गेला असेल, आत्या मामाच्या सर्वांच्या गावी जाऊन आपण झाला असेल, आपण परत आपल्या घरी आला असाल. पण आता येणाऱ्या आठ दिवसामध्ये आपण कोणताही वेळ वाया न घालवता आपल्या परीक्षेतील आपल्याला जे जे प्रश्न आले नाहीत त्याचा परिपूर्ण अभ्यास करावा. आणि विशेषतः दहावीच्या मुलांनी आपले जवळपास फक्त तीन ते चार महिने आता शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळं या दिवसाचा पूर्णपणे अभ्यास करून आपण त्या विषयामध्ये त्या त्या विषयामध्ये आपण परफेक्ट होण्याचा प्रयत्न करूया. तसंच मी माझ्या मुलांना शाळेतील मुलांना सांगितलं होतं की आपल्याला जे आपल्या प्रथम सत्रापर्यंत जे पूर्ण धडे झाले आहेत, बीजगणित भाग एकचे चार प्रकरण आणि भाग दोनचे सुद्धा चार प्रकरण, या पूर्ण चार प्रकरणातील सर्व सराव संचाचा आणि सर्व सराव संचातील जे जे कोणते कोणते गणित आपल्याला अवघड आहे त्या गणिताचा परिपूर्ण अभ्यास करून पुन्हा पुन्हा ते गणित सोडवून आपण त्याचा ते गणित आपल्याला कसं परफेक्ट येईल याचा सराव करावा. तसेच आपल्याला अवांतर प्रश्न जे चार गुणांचे प्रश्न असतात ते चार गुणांचे प्रश्न सुद्धा आपण या पुस्तकाच्या बाहेरचे आपल्याला येत असतात परीक्षेमध्ये, त्याची सुद्धा आपण तयारी करून घ्यावी. तशाच प्रकारे आपण मराठीमध्ये व्याकरणाचा अभ्यास, पत्रलेखन असेल, निबंध लेखन असेल, आपल्या रसोदरीच्या चुका असतील, ह्या सगळ्यांचा आपल्याला कशा कमीत कमी कशा करता येईल याकडे आपला फोकस असला पाहिजे. तसेच इंग्रजीमध्ये सुद्धा आपण लेटर रायटिंग असेल, एसे रायटिंग असेल, विविध आपल्या ज्या जे आपल्या सरांनी आपल्याला प्रोजेक्ट सांगितले आहे त्या सर्व प्रोजेक्टचा अभ्यास करावा. तसंच हिंदी असेल, इतिहास असेल, भूगोल भूगोल असेल, तर सर्व या सर्व विषयांचा आपण परिपूर्ण अभ्यास केल्याशिवाय, या सर्व विषयांची सुसंगती लावल्याशिवाय आपल्याला परीक्षेमध्ये गुण वाढणार नाही. जेणेकरून आपण एक दोन विषयाचाच अभ्यास केला तर बाकीच्या विषयामध्ये आपण कमी पडलो तर आपले आपली गुणांची टक्केवारी कमी होईल. त्यामुळं आपण जरी कितीही हुशार असलो एखाद्या विषयामध्ये तरी आपण आपलं मूल्यमापन हे आपल्या पूर्ण येणाऱ्या आपल्या पर्सेंटेजवर होत असते. म्हणून आपण सर्व विषयांचा समान अभ्यास करावा आणि सर्व विषयांच्या अभ्यासामध्ये समतोल राखण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या गुणांची टक्केवारी जास्तीत जास्त मिळून आपल्याला या दहावीच्या गुणावर कॉन्फिडन्स आपल्या आपल्या सर्वांमध्ये प्राप्त होत असतो. आणि या कॉन्फिडन्सच्या आधारे आपण पुढचं शिक्षण घेण्यासाठी, उच्च शिक्षण घेण्यासाठी आपल्या पालकांना आपल्या आपल्यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी, आपल्या शिक्षणात गुंतवणूक करण्यासाठी आपण प्रेरित करू शकतो. म्हणून मुलांनो, पुनश्च एकदा सांगतो, जीवनातील एकही क्षण वाया न घालवता जो विद्यार्थी, जो व्यक्ती अभ्यास करतो त्याचा जे उद्देश आहे ते उद्देश ठरवून त्या उद्देशाप्रती सतत जाण्याची धडपड करत असतो, तोच जीवनामध्ये यशस्वी होत असतो. म्हणून आपल्या सुट्ट्या आहेत म्हणून या आठ दिवसामध्ये कोणताही आराम न करता, आपण खूप आराम केला दहा दिवसामध्ये, आता इथून पुढे तरी कोणताही आराम न करता आपण आपल्या अभ्यासाचा ध्यास घेऊन आपल्या अभ्यासाचा पूर्ण पूर्ववत करावा, चांगल्या प्रकारे आपण अभ्यास करावा, हीच तुम्हा सर्वांना सदिच्छा देतो. आणि येणाऱ्या तीन तारखेपासून आपण सर्वांनी आपापल्या शाळेमध्ये जाऊन आपल्या जे मागील वीस दिवसामध्ये जे आपण शाळेचा आपण शाळेपासून दूर होतो ते आपण आपला जो बॅकलॉग पडलेला आहे अभ्यासाचा तो पूर्ण करून आपल्या आपल्या जीवनामध्ये निश्चितच आपण एक उंच भरारी घेण्यासाठी आपल्या शिक्षणाची आपण तयारी करशाल आणि अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची सद्बुद्धी तुम्हा सर्वांना ईश्वर देव हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हा सर्वांना या आठ दिवसामध्ये पुनश्च एकदा अभ्यासासाठी विनंती करतो. धन्यवाद.